राष्ट्रीय सेवा योजना पथक विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे तर्फे स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत स्वच्छतेविषयी स्वयंसेवकांमध्ये जनजागृती होण्यासाठी संत गाडगेबाबा यांचे स्वच्छता कार्य यावर समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथील डॉक्टर गोपाल निंबाडकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर वानखेडे होते. या व्याख्यानाची काही क्षणचित्र आपल्यासमोर प्रस्तुत करीत आहोत. जय विद्यावर्धिनी.
अधिकारी माननीय खत्री सर, बाजीराव पाटील सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य गावित सर, ते समितीचे सदस्य आणि सर्व, त्यानिमित्त सर्वांना राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्थापना दिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना योजनेचा जो उद्देश आहे आपला, तो म्हणजे राष्ट्राच्या विकासामध्ये, राष्ट्राच्या सेवेमध्ये युवकांचा सहभाग वाढविणे आणि त्याचबरोबर त्याच्यामधून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आपले विद्यार्थी या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत करत ते आयुष्यामध्ये एक चांगला नागरिक म्हणून घडतात. अशा या राष्ट्रीय सेवा दिवस आहे. आजचा हा जो पंधरवडाच्या निमित्ताने आजच्या दिवसाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो आहे स्वच्छतेच्या अनुषंगाने आपल्याला समाज संत गाडगे बाबा महाराज आणि स्वच्छता मोहीम याचा काय संबंध आहे आणि त्यांचे काय नेमके विचार होते या संदर्भात आपल्याला आज थोडंसं समजून. अतिशय ग्रामीण भागात, खेड्यात आणि गरीब कुटुंबात जन्मलेला हा व्यक्ती आणि शाळेत न गेलेला व्यक्ती, परंतु संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर आपल्या आजूबाजूचे जे काही दोन तीन राज्य आहेत, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या राज्यापर्यंत पोहोचून प्रामुख्याने स्वच्छता, आरोग्य, अस्पृश्यता अशा वेगळ्या विषयाच्या संदर्भात त्यांनी खूप मोठी आयुष्यभर एक चळवळ उभा केली होती आणि म्हणून त्यांना चालतं बोलतं समाज प्रबोधनाचं विद्यापीठ असं म्हटलं जातं.
फार महत्वाचे आहे मित्रांनो. अंतर्गत स्वच्छता आपण अशी केली पाहिजे, कुणाबद्दल द्वेष करायचा नाही, कुणाबद्दल मत्सर ठेवायचा नाही. समोरच्याला आपल्याबद्दल द्वेष असेल, मत्सर असेल, मतभेद असेल, हा त्या गोष्ट त्या व्यक्तीचा दोष. पण आपण आयुष्य जगत असताना गाडगे बाबांनी सांगितलेल्या स्वच्छतेच्या अनुषंगाने आपण असा विचार करू शकतो की आपण आपली अंतर्गत स्वच्छता करणे फार महत्वाचे आहे. कुणाबद्दल द्वेष ठेवू नका, आकस ठेवू नका मित्रांनो. कुणाबद्दल वाईट विचार करणे सुद्धा सोडून द्या, कारण की बरेच लोक असे असतात, चांगले प्राध्यापक पदावर पण असलेले लोक असतात, आपल्या मनामध्ये इतरांबद्दल वाईट भरवतात आणि आपण काय करतो की त्यांचं ऐकून घेतो.
आणि समोरच्या व्यक्तीबद्दल वाईट भरवलेलं असताना आपण तो व्यक्ती खरोखरच वाईट आहे का याबद्दल आपण कोणताही विचार करत नाही. जर का आपण वाईट सांगणाऱ्या व्यक्तीकडून जर का आपण वाईट कृत्य केलं तर सगळ्यात मोठं ते महापाप आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या मनामध्ये प्रेम, आपुलकी ह्या गोष्टी कायम वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करायचा.
उपस्थित प्रमुख वक्ते डॉक्टर गोपाल निंबाडकर सरांनी आमच्या शब्दाला फक्त एक सिंगल फोन आम्ही केला आणि त्या शब्दाला त्यांनी मान दिलं आणि येऊन आमच्या स्वयंसेवकांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं शतशः ऋणी आहे. त्याचबरोबर संपूर्ण जे कार्यक्रम सुरू आहेत राष्ट्रीय सेवा योजनेचे, त्यामध्ये विशेष आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर मी असं म्हणेन की फ्री हँड आम्हाला दिलेला आहे, जे काही तुम्हाला कार्यक्रम आयोजित करायचे असेल बिलकुल करा. मी असेन किंवा महाविद्यालयात नसेन तरी पण तुम्ही तुमचे कार्यक्रम निरंतर सुरू ठेवा.